माझं नाव प्रकाश महादेव मोहिते. मी 1985 साली pune महानगरपालिकेत कामाला लागलेलो आहे. तर जवळजवळ 39 वर्ष सर्व्हिस झाली. प्रशासन अधिकारी म्हणून kothrud वॉर्ड, बावधन वॉर्ड ऑफिसमध्ये कामाला आहे आणि आत्ता मला 1 जुलैपासून महापालिका सहाय्यक आयुक्ताचा प्रभारी चार्ज देण्यात आलेला आहे. तसं kothrud हे फार चांगलं वॉर्ड ऑफिस आहे. इथे मोठमोठे व्यक्ती तसेच मंत्री, खासदार, आमदार, त्यामुळं थोडासा हे आहे की कसं सांभाळायचं, पण प्रयत्न करतोय मी सांभाळण्याचा आणि होईल पुढे हळूहळू. बाकी एकदम व्यवस्थित आहे. इथली लोकं फार चांगले आहेत. आरोग्य विभाग फार चांगलं काम करत आहे. इथं स्वच्छता फार चांगली केलेली जाते आणि बाकी सगळा स्टाफ एकदम व्यवस्थित आहे. असं आता हळूहळू अजून चाललं आहे माझं सर्वे करणं, पण आहे तिथं बऱ्यापैकी कचऱ्याची समस्या तर नाहीच आहे शक्यतो. आणि एक हे लोक तक्रारी करतात आणि काम झाल्यानंतर परत thank you पण म्हणतात. हे फार मला इथं आवडलं फार, म्हणजे की लोकांचा रिस्पॉन्स फार चांगला आहे. मी TV10चा फार आभारी आहे. त्यांनी माझी मुलाखत घेतली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.